स्पेशल रिपोर्ट कार्तिकीसाठी कार्तिक मंदिर सज्ज प्रतिनिधी गोकुळ देवरे. धुळे शहरातील चाळीसगाव रोडलगत असलेल्या कार्तिक स्वामी मंदिरात त्रिपुरारी व कार्तिकी पौर्णिमेनिमित्त भाविकांसाठी बुधवारी पहाटे पाच वाजल्यापासून दर्शन सुरू करण्यात आलं आहे. हे मंदिर गीता जिनिंग कारखाना परिसरात असून वर्षातून एकदाच कार्तिकी पौर्णिमेच्या दिवशी खुलं केले जाते. पौर्णिमा तिथी चार नोव्हेंबर रोजी रात्री साडेदहा वाजल्यापासून सुरू होऊन पाच नोव्हेंबर सायंकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी संपेल. प्रदोषकाल मुहूर्त सायंकाळी सात वाजून पन्नास मिनिटांपर्यंत आहे. त्यामुळे मंदिर प्रशासनाकडून साफसफाई, प्रकाश व्यवस्था आणि सुरक्षा बंदोबस्त यांची तयारी करण्यात आली आहे. या दिवशी शहरासह जिल्ह्यातील भाविक मोठ्या संख्येनं दर्शनासाठी येतात. मंदिराची स्थापना सन एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये श्रावण शुद्ध अष्टमीला करण्यात आली होती. इथं महादेव, पार्वती, गणपती आणि कार्तिक स्वामींची मंदिरं असून दरवर्षी कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी यात्रेचं स्वरूप प्राप्त होते. भाविकांच्या सुविधेसाठी पुरुष व महिलांच्या स्वतंत्र रांगा आणि पोलीस बंदोबस्ताची सोय करण्यात आली आहे. आपल्या हक्काच्या सिल्लोड एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
तिथून घेऊन प्रसाद घेऊन घ्या आणि शिकून आणून घ्या. नाही, कोणालाही नाही, स्पर्श नाही.
असं दर्शन घ्यायचं का?
हा, तिथून बरं दर्शन घ्या, चांगलं राहील.
फुलं फुलं दे ना बेटा, जा.
दोघं द्या काका हे सोबत. वो टूटा हुआ भगवान को नहीं चढ़ाते, फिर भी अगर डालना है तो हाथ डाल दो.
हाँ, बरोबर है. नहीं नहीं नहीं, ऐसा थोड़ी हमको थोड़ी मालूम.
हाँ बेटा, स्पर्श नहीं, ला दो, मैं चढ़ा देती हूँ, मना नहीं है.
नाही.